नमस्कार, राज्यातील सर्व नागरिकांसाठी एक डिसेंबरपासून रेशन कार्ड असेल, गॅस कनेक्शन असेल किंवा तुम्ही पेन्शनधारक असाल तर तुमच्यासाठी एक डिसेंबरपासून अत्यंत मोठे आणि महत्त्वाचे निर्णय लागू करण्यात येणार आहेत. तुमच्याकडे कोणत्या जरी कंपनीचा गॅस कनेक्शन असेल किंवा तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरलेला असेल किंवा तुम्ही रेशन कार्डासाठी ॲप्लाय केलेला असेल किंवा तुमच्या रेशन कार्डवरती तांदूळ मिळत नसेल आणि पेन्शनधारकांना अजून पेन्शन मिळत नसतील तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. खास करून ज्यांच्याकडे पिवळे आणि केसरी रेशन कार्ड असेल अशा नागरिकांना रेशन कार्डवरती पैसे सुरू झालेले आहेत आणि इतर लाभसुद्धा सुरू झालेला आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्वांसाठी महत्त्वाच्या आणि आनंदाच्या बातम्या आहेत. आता त्याच्याच पुढे बघू शकता, एक डिसेंबरपासून सर्वांना महत्त्वाचे निर्णय लागू करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये सध्याच्या स्थितीला महायुतीचे सरकार आलेले आहेत, म्हणजेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब बनत आहेत, तर त्यांचं सरकार आलेलं आहे. त्यामुळे आतापासून गॅस कनेक्शन असेल किंवा पेन्शनधारक असेल किंवा रेशन कार्ड असेल, अशा सर्व ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीमा असतात किंवा इतर योजना असतात किंवा बँका असतात याविषयी महत्त्वाच्या अपडेट आलेल्या आहेत. जर तुमचं कोणत्या जरी बँकेमध्ये खातं असेल तरी पण तुम्हाला काही महत्त्वाचे लाभ सुरू होणार आहेत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ सविस्तर बघूयात. त्याच्यानंतरच तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल किंवा इतर काही गोष्टी अपडेट करायच्या असतील तर तुम्हाला अगदी लक्षात येऊन जाणार आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे गॅस कनेक्शन असेल, रेशन कार्ड असेल किंवा तुम्ही पेन्शनधारक असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या गॅस कनेक्शन किंवा इतर किंवा तुमच्या इतर नागरिकांसोबत सुद्धा शेअर करायला विसरू नका. आता याच्यामध्ये बघू शकता, पहिला जो महत्त्वाचा निर्णय लागू झालेला आहे तर तो म्हणजे एक डिसेंबरपासून रेशन कार्डवरती आनंदी निर्णय लागू करण्यात येणार आहे. तर बघू शकता, भारतामध्ये ऐंशी करोड नागरिकांकडे रेशन कार्ड आहे. आता बघू शकता, फक्त महाराष्ट्र राज्यापुरतं मर्यादित नसून संपूर्ण भारत देशामध्ये ऐंशी करोडपेक्षा जास्त नागरिकांकडे रेशन कार्ड आहे आणि अशा नागरिकांना त्यांचे जीवन चांगल्या पद्धतीने जगता यावे यासाठी हे आनंदी निर्णय घेण्यात आलेले आहे. सोबतच त्यांना चांगले अन्न मिळावे, सोबतच त्यांना राहण्यासाठी निवारा मिळावा या गोष्टींचा दृष्टिकोन ठेवून सरकारने प्रधानमंत्री आवास योजना असेल, रमाई आवास योजना असेल किंवा इतर घरकुल योजना आहे तर त्या सर्व घरकुल योजना प्राथमिक स्वरूपामध्ये रेशन कार्डवरती सुरू करण्यात येणार आहे. सोबतच गहू असेल, तेल असेल, साखर, हरभरा डाळ, मसाले आणि सोयाबीन यांसारख्या जीवनावश्यक वस्तू असतील तर त्या सर्व वस्तू खास रेशनधारकांना इथून पुढे एक डिसेंबर नंतर मिळणार आहेत. बघा, ही बातमी झाली रेशन कार्डवरती. त्याच्याच पुढे आपण पेन्शन असेल किंवा इतर काही गोष्टी आहेत त्याच्यावरती सुद्धा बघणार आहोत, ते सुद्धा अगदी सविस्तर बघून घेऊयात. आता त्याच्याच पुढे बघू शकता, एक डिसेंबरपासून गॅस कनेक्शनवरती अत्यंत मोठे आणि आनंदी निर्णय सुद्धा लागू करण्यात आलेले आहेत. आता याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या माता भगिनी पात्र ठरलेल्या असतील, म्हणजेच तुमचा फॉर्म जरी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र ठरलेला असेल तर अशा सर्व माता भगिनींना गॅस कनेक्शनवरती पैसे सुद्धा सुरू झालेले आहेत. आता गॅस कनेक्शनवरती पैसे कसे सुरू झालेले आहेत, आता तुमचा फॉर्म लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र ठरलेला आहे. तर एकनाथ शिंदे साहेबांनी मागील काही दिवसांमध्ये असा निर्णय घेतलेला होता की ज्या माता भगिनींचे फॉर्म लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र ठरलेले आहेत तर त्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमार्फत मोफत तीन गॅसचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. आता हे पैसे कधी मिळणार आहेत आणि कसे मिळणार आहेत ते सुद्धा बघून घेऊयात. बघा, गॅसचे पैसे मिळतील, सोबतच गॅसवरती सबसिडीसुद्धा जास्त प्रमाणामध्ये दिली जाणार आहे. आता गॅसचे वजन कमी येत होते तर ते वजनसुद्धा घरपोच करून गॅसचे वजन करून तुमच्या हातामध्ये तुमचा गॅस दिला जाणार आहे आणि गॅसची किंमतसुद्धा कमी करण्यात येणार आहे. तर हे महत्त्वाचे आणि आनंदी निर्णय फक्त गॅस कनेक्शन धारकांसाठी आहेत. ज्यांनी के वाय सी केलेली नसेल तर त्यांनी लवकरात लवकर के वाय सी करा. अजून तुमच्याकडे पाच ते सहा दिवस उरलेले आहेत. एक डिसेंबरपासून हे महत्त्वाचे निर्णय लागू करण्यात येणार आहेत. आता के वाय सी करताना काय करायचं आहे, आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड सोबत घेऊन जायचं आहे, त्याच्यानंतरच तुमची के वाय सी सुद्धा होणार आहे. आता त्याच्याच पुढे बघू शकता, एक डिसेंबरपासून बँकांवरती सुद्धा महत्त्वाचे निर्णय लागू करण्यात येणार आहेत. जर तुमचं एस बी आय बँकेमध्ये खातं असेल किंवा बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये खातं असेल किंवा सरकारच्या पोस्ट बँकेमध्ये खातं असेल तर खास करून तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. बघा, तुमचं यांपैकी कोणत्या जरी बँकेमध्ये खातं असेल तर तुम्हाला बँकांकडून एक डिसेंबरनंतर मोठे लाभसुद्धा सुरू करण्यात येणार आहेत. बघा, शंभर टक्के अनुदानावरती हे लाभसुद्धा का दिले जाणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं असतं. सर्व माहिती अगदी मुद्देसूद दिलेली असती आणि सर्व अपडेट घेतल्यानंतर तुम्हाला त्या करायच्या असतात. तर बघा, सर्व खातेधारकांना बँकांकडून कशा पद्धतीने मिळणार आहे तर तुम्हाला एकतर तुमचं खातं सेव्हिंग खातं करायचं आहे किंवा मुदत ठेव खातं करायचं आहे. सेव्हिंग खातं केल्यानंतर तुम्हाला वर्षाकाठी सरासरी जर तुमच्या बँकेमध्ये एक लाख रुपये असतील तर सरासरी एक लाखांपेक्षा तुमची रक्कम जास्तच होते, म्हणजे सरासरी दोन ते तीन हजार रुपये तुम्हाला जास्त मिळत असतात. परंतु सरकारने आता मुदत ठेव खात्यामध्ये जास्त इंटरेस्ट लावलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही मुदत ठेव खात्यामध्ये पैसे ठेवले, सरासरी एक लाख रुपये ठेवले तर तुम्हाला वर्षाकाठी एक लाख दहा हजार रुपयापर्यंत रक्कमसुद्धा मिळणार आहे. जर बँकेमध्ये कोणत्या जरी बँकेमध्ये खातं असेल परंतु ते मुदत ठेव खातं असणं गरजेचं आहे, त्यानंतरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. जर तुमचं करंट म्हणजे चालू खातं असेल किंवा सेव्हिंग खातं असेल तर तुम्हाला हे पैसे इतक्या प्रमाणामध्ये मिळणार नाहीत. आता त्याच्याच पुढे बघू शकता, एक डिसेंबरपासून पेन्शनधारकांसाठी सुद्धा महत्त्वाचे आणि आनंदी निर्णय सुद्धा घेण्यात आलेले आहेत. बघा, राज्यामधील ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि ज्यांची रिटायरमेंट झालेली आहे अशा पेन्शनधारकांसाठी शासनाने मोठी तरतूद केलेली आहे. बघा, काही नागरिकांना माहिती असेल की ज्येष्ठ नागरिकांना सहाशे रुपयांनी त्यांची रक्कम वाढवण्यात आलेली आहे. म्हणजेच मुख्यमंत्री वयोश्री योजनेमार्फत ज्यांनी अर्ज केलेला होता आणि त्यांचा अर्ज पात्र ठरलेला होता अशा सर्व ज्येष्ठ नागरिकांना आतापासून एकवीसशे रुपये इतका हप्ता करण्यात आलेला आहे. सोबतच असे पण काही ज्येष्ठ नागरिक आहेत की त्यांची रिटायरमेंट झालेली आहे, तर ते सरकारी नोकरीला असतील किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकरीला असतील तर त्यांची रिटायरमेंट झालेली होती, परंतु त्यांना पेन्शन मिळाली नव्हती, काहींची स्थगितसुद्धा करण्यात आलेली होती. बघा, आचारसंहिता होती, त्या आचारसंहितेमध्ये काही नागरिकांना पेन्शन आलेली नाही, तर त्या नागरिकांना पेन्शनसुद्धा एक डिसेंबरनंतर येणार आहे आणि तुमच्या पेन्शनमध्ये सुद्धा वाढ करण्यात येणार आहे. म्हणजेच राज्यातील सर्व नागरिकांना दिलासा देणारं सरकार आलेलं आहे. सर्व नागरिकांनी आपला विश्वास महायुतीवरती दाखवलेला होता, त्याच्यामुळे हे महत्त्वाचे निर्णयसुद्धा लागू करण्यात येणार आहेत. आता त्याच्याच पुढे बघू शकता, एक डिसेंबरपासून आधार कार्डवरती महत्त्वाचे नियम लागू करण्यात येणार आहेत. तर बघा, राज्यामधील सर्व नागरिकांनी आपली के वाय सी करणं गरजेचं आहे. आता के वाय सी करणं का गरजेचं आहे, तर आपले आधार कार्ड आपल्यापाशी भरपूर दिवसांपासून आहे, त्याच्यामुळे ते आधार कार्ड अपडेट करणं गरजेचं आहे. नंतर सर्व नागरिकांना डी बी टीद्वारे सरकारच्या ज्या ज्या योजना असतील किंवा इतर स्कीम असतील तर त्या सर्व योजनांचे पैसे थेट खात्यामध्ये येणार आहेत. आता हे पैसे डी बी टीद्वारे येणार आहेत, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या स्कीमद्वारे तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. सोबतच आपलं आधार कार्ड याच्यावरती जन्मतारीख असेल, नाव असेल, पत्ता असेल, हे जर चुकलेलं असेल तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा दुरुस्ती करू शकणार आहात. त्याच्यामुळे महत्त्वाचे निर्णय आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत सुद्धा शेअर करायचा आहे. बघा, एक डिसेंबरपासून आधार कार्डवरती नियम लागू झाले, परंतु काही नागरिकांच्या काही अपडेट लक्षात आले नसतील. तर बघा, बँकांकडून काही प्रमाणामध्ये तुम्हाला इंटरेस्टवरती म्हणजे जास्त व्याजदराने पूर्णपणे बँक रक्कम देणार आहे. दुसरं म्हणजे रेशन कार्डवरती गहू असेल, तांदूळ असेल, साखर असेल अशा नवजीवन आवश्यक वस्तूंचा समाविष्ट करून तुम्हाला धान्य मिळणार आहे. सोबतच गॅस कनेक्शनवरती सबसिडी असेल, सोबतच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमार्फत तीन गॅसचे पैसे मिळणार आहेत. आणि चौथं म्हणजे पेन्शनधारकांना जे ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांचा फॉर्म मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये पात्र ठरलेला असेल तर त्यांना सहाशे रुपयांनी त्यांची पेन्शन वाढवण्यात आलेली आहे. आणि जे रिटायरमेंटचे पेन्शनधारक आहेत अशा रिटायरमेंटच्या पेन्शनधारकांना सुद्धा पैसे देण्यात येतील. त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पद्धतीने तुम्ही जर पाहिला असेल तर सर्व अपडेट तुम्हाला नक्कीच मिळाले असतील. तरी पण मनामध्ये काही अडचण असेल तर comment द्वारे विचारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. तर चला भेटा उद्याच्या नवीन योजनेच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.